हे तू आधीच लागायला किती आहे?
हे तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये.
बघा प्युअर करते. हे बघ सोना सोना.
नमस्कार मंडळी, कशी काय मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, मी तुमचा मित्र Shubhameher पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या वडराईचा कोली या युट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, बऱ्याच दिवसानंतर आला आहे खोल समुद्रामध्ये डोली मासेमारी करण्यासाठी. तर मित्रांनो, डोली मासेमारी कशी केली जाते हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर आपण व्हिडिओची मजा घेऊया. तर मंडळी, आजचा व्ह्यू तर बघा तुम्ही.
हैया हो हैया हो हैया हो हैया हो.
तर मंडळी, आता डोली मांडायचं काम चालू झालेलं आहे, ते तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
झेंडूच्या फुलांचा तोरण बांधिला, झोपली होरी काय पाण्याला.
दुरून येऊन लाट गो आई, झेलतय ग माझे होरीला.
धीरलय आलाय मनाला.
हे तू आधीच लागायला किती आहे? बॅलन्स कम करतो तुझे ना हे ताड दिले बाई.
बघा, जवळजवळ चार ढोरी मांडून झालेल्या आहेत. आता एक लाखची डोल मांडायची बाकी आहे.
तर लाचची डोर मांडायचं काम चालू झालेलं आहे. तर मंडळी फायनली आपले डोरे मांडून झालेले आहे. तर काय मावरं पडते ना ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर फायनली आपला डोली घ्यायचं काम आता चालू झालेलं आहे. तर आपल्याला मंडळी नंतर दिसेलच डोलीला काय मावरा पडते ते. एक डोर खेचून झालेली आहे. तर काय मावरा पडते ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
हे बघ वर करते. हे बघ सोना सोना.
मंडळी पाचवी डोल पण आता घ्यायला चालू झालेले आहे, त्याला पण दाखवणार आहे तुम्हाला मावरा काय पडणार आहे ते. तर व्हिडिओची मजा घ्या आणि शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी दुसरी डोल पण आलेली आहे बघा. मावरा पाच दोरे मांडले होते, त्याच्यामधले आता तिसरी डोर घ्यायला चालू केलेले आहे.
येऊ दे धंद्याला, दोन घास सुखाच भेटतान गोवाये लारुके तुझे या भक्ताला.
हा हो.
ओ साधा युमन आमचे गोली लोकांचा बरकत येऊ दे धंद्याला, दोन घास सुखाच भेटतान गोवाय लारुके तुझे या भक्ताला.
जय नागवा. चौथी डोर घ्यायला चालू झालेला आहे. लय शिवण आलेलं आहे सुपर, तुम्हाला दाखवतो नंतर. काढेन का जय आज घेऊन नाच आता, ए घेऊन नाच. सुपर शिवण साईज बघा साईज. आता ती डोर फेल गेली. म्हणजे जो पाईप उखडून आला होता तो आता वरती घ्यायला लागलेला आहे, तो तुम्हाला दिसेलच व्हिडिओ मध्ये.
तर आता पाचवी डोर घ्यायला चालू झालेले आहे. तर बघा लास्ट डोर आहे, एक डोर फेल गेली. काय मा मावरा पडते ते बघत राहा.
भय नाही वाटत आम्हाला.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा निघाला र निघाला बारांडोलीला. सुनंदा भक्तीन कारल्यानु आईली, अंगान वारा काय खेलावला, कापुराच्या राशी घेऊन निघाली, नवस आईचा फेरावला.
नुसता गर्दी मावरा आहे, गर्दी बघा, एकदम फ्रेश आहे, फ्रेश. तर नंतर तुम्हाला समजेलच केवढा मावरा होता ते तुम्हाला मी नंतर दाखवेलच व्हिडिओ मध्ये. तर मंडळी फक्त बावीस टोपली मावरा आहे बघा, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओ मध्ये. आणि बोटे पण चालले आहेत दुसरे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी नंतर भेटूया आपण पुढच्या ब्लॉग मध्ये.